बाई बाई बाई, ताई साहेब, हो काय तो थाट. हा, हे हे समज कसं करता तुम्ही तो देवच जाणे बघा. हा, हो, तुम्ही लोकांसमोर आलात की लोकांच्या माना आपोआप खाली झुकतात. हं. बायका बोलतात ना, पण तुम्ही बोललेला शब्द थेट मनात जाऊन बसतो बघा. आणि बाई, काय ते दागिने दिसतायत, एवढे शोभून दिसतायत ना. अहो, त्या दागिन्यांचं भाग्य ते तुमच्या शरीरावर आहेत ते. हम्म. आणि ताई, एक सांगू का, तुमच्या घरात भरपूर लोक हुशार आहेत, पण शहाणी बाई तुम्हीच. म्हणून एक सांगते ते ऐका. हा जो काही निर्णय घ्यायचा आहे ना तो तुमच्याच हाताने घ्या. जर दुसरं कोणी घेतला तर वाद होतील, पण तुम्ही जर निर्णय घेतला ना तर लोक त्याला भाग्य समजतील. आणि ताईसाहेब, तुम्ही जर पुढं आलात ना तर मागं वळून बघायची गरज नाही लागणार.